मनोज दादा सोळा तारखेला रात्री उपोषणाला बसले आहे, तरी सरकारच्या विनंती आहे, त्यांनी या वर्षात सहा अमर उपोषण झाले आहे, तरी त्याची प्रकृती त्याला आज साथ देत नाही, तरी तुम्ही त्यांचा अंत बघू नका. त्याच्या समाज हा एकवटला आहे त्याच्यासोबत. तुम्ही जर त्याच्या भावनेशी खेळत असाल तर समाज तुम्हाला कदापि माफ करणार नाही. तुम्ही तुमच्या गेंदडीच्या काटे काताळे असणारे तुम्ही सरकार, तुम्हाला मराठा कुणबी एकच आहे हे दोन हजारचा जी आर तुम्हाला सांगतो, तरी तुम्ही मराठाला आरक्षण द्यायचा का हे हेतू पुरस्कार टाळता? कारण तुम्ही हे राजकारण नका खेळू. मराठा समाजाला स्पष्ट भूमिकेला तळागाळापर्यंत समजत आहे, तरी तुम्हाला विनंती आहे तात्काळ तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि मोकळे करा. आणि नंतर म्हणू नका समाज मराठा समाज राजकारणात जातोय, राजकारणासाठी करतो, हा मनोजदादाचा हे कोणताही हे हेतू पुरस्कार नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा मनोजदादांना त्याचा आमच्या लेकरा बाळासाठी जो का प्राण त्या उपोषणाच्या माध्यमातून दाखवून देत आहे, तरी तुम्ही याचे लास्टचा चान्स आहे तुम्हाला, तुम्ही आम्हाला आरक्षण द्या आणि तुमचं राजकारण तुम्हाला लक लाभो, ही सर्व मराठा समाजाच्या विनंती आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर मनोजदादाच्या मागण्या मान्य करा. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी आलो आहे. आज आम्ही एक मनोजदादाच्या पूर्ण मागण्या मान्य करा आणि उद्या आम्ही जालना बंदची हाक मराठा समाजाच्या वतीने जालना समाजाच्या वतीने दिलेली आहे. तरी उद्या संपूर्ण जालन्यातील व्यापारी वर्ग यांनी सर्वांनी आम्हाला प्रतिसाद देऊन जालना बंद ठेवा ही आमची विनंती आहे.
रोजी सोळा तारखेपासून मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. सत्ताधारी आणि विरोधक हे कोणीही त्या ठिकाणी फिरकायला तयार नाही. त्यातल्या त्यात काही ओबीसी यांना आमच्या बोकांडीवर बसवण्याचं काम या राजकीय लोकांनी काही केलंय. फक्त मराठा समाजाचा वातावरण ढवळून जा, त्यांना आरक्षण मिळावं नाही या उद्देशाने काही लोकांना त्या त्या गावामध्ये आणून बसवलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी कोणी राजकीय नेता कोणी यायला तयार नाहीये. सर्वप्रथम त्या राजकीय लोकांचा आम्ही या ठिकाणी सर्व मराठा समाज, सकल मराठा समाज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. लवकरात लवकर मनोज दादा जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य न झाल्या नाही झाल्या तर मान्य मागण्या झाल्या नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसाचा अल्टिमेटम आम्ही दिलेला आहे. या दोन दिवसामध्ये जर का मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
सोळा तारखेपासून मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषण करत आहे आणि हे सरकार व लोकप्रतिनिधी जाणून बुजून या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आज समल सकल सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देणार आहोत आणि त्यांना सूचना करणार आहोत की दोन दिवसामध्ये जर मनोज दादा जरांगे पाटलाच्या मागण्या तुम्ही मान्य केल्या नाही आणि मनोज दादाच्या अत्यंत तब्येत खराब असून जर त्यांच्या जीवाला काही झालं तर जे काही परिणाम, जे काही मराठे पेटतील त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारवर राहील आणि येणारा विध्वंस हा सरकारने टाळला पाहिजे आणि मनोज दादाच्या जरांगेच्या मागण्या या मान्य केल्या पाहिजे. या सरकारला पुन्हा एकदा चेतावणी देतो, पुन्हा एकदा विनंती करतो की आपण आजच्या आज या ठिकाणी मनोज दादांच्या मागण्या मान्य करून त्यांचं उपोषण सोडवावं. नसता निवडणुका आहेत, सर्व काही गोष्टी आणि मराठा समाज हा झालेला प्रत्येक अपमान, प्रत्येक अन्याय, मनोज दादाला झालेला त्रास विसरणार नाही. म्हणून सरकारला पुन्हा विनंती करतो की आजच्या आज तात्काळ मागण्या मान्य कराव्यात आणि सर्व व्यापारी बंधूंना विनंती करतो की आमच्या मराठा भाव समाजाच्या भावना लक्षात घेऊन उद्या बंदला आम्हाला.